भारतात एकशे अडतीस कोटींपेक्षा जास्त आधार कार्ड आहे, परंतु भारतात सर्वात पहिले आधार कार्ड कोणाचे बनवले गेले सांगते, पण त्याआधी व्हिडिओला नक्की लाईक करा. आधार कार्डमुळे अनेक सरकारी कामांमध्ये पारदर्शकता आली आहे. सरकारी योजना, बँकिंगशी संबंधित कामे, नोकऱ्या यांसारख्या अनेक कामांमध्ये आपल्याला आधार कार्डची विशेष गरज पडते. आज भारतातील जवळपास त्र्याण्णव टक्क्यांपेक्षाही जास्त व्यक्तींकडे आधार कार्ड आहे. परंतु याची सुरुवात जानेवारी दोन हजार नऊ मध्ये झाली, तेव्हा केंद्र सरकारच्या नियोजन मंडळाअंतर्गत युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली होती. पुढे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार दहा ला आधार योजनेअंतर्गत पहिल्या क्रमांकाचे आधार कार्ड बनवले गेले. हे आधार कार्ड महाराष्ट्रातील एका व्यक्तीचे होते. ती व्यक्ती नंदुरबार जिल्ह्यातील टेंभली गावातील असून या महिलेचे नाव रंजना सोनवणे आहे. तेव्हा पंतप्रधान मनमोहन सिंग व युपीए अध्यक्ष सोनिया गांधी यांच्या हस्ते त्यांना आधार कार्ड देण्यात आले होते. तुम्हाला आधार कार्ड संबंधी आणखी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये आधार असं नक्की लिहा. सोबत अशा अमेझिंग व्हिडिओसाठी पैसा पाणीला आत्ताच फॉलो करा.